सर्वांना नवरात्रीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा आजच्या पाचव्या माळीच्या. आता ना आपलं कसं आहे ना मा माहिती का, आपल्या फराळाला कधी कधी का वेळ होतो आणि होत नाही आपल्याच्याने, त्यासाठी मग आता मुलांनी ड्रायफ्रूट आणले असे, त्यासाठी आता मी लाडू असे करणार आहे. सगळं थोडं थोडंच घेतलं मी. हे बदाम, हे पिस्ता, अंजीर, काजू, ही दुसरी मोठी खजूर आणि हे बेदाणे, हे आका आता मी फोडून घेतलेले. हे बघा, आणि चांगल्या क्वालिटीचे मस्त ड्राय फ्रूट हे हाऊसमध्ये एक दुकान खूप छान आहे, तिथून सगळे पोरांनी आणलं, पण खूप चांगली क्वालिटी आहे सगळी अशी, खूप स्वच्छ स्वच्छ असं आहे ते, खूप मस्त आहे ते, स्वच्छ क्वालिटी. आणि कशी खा खा जी खजूर पण एवढी मोठी आहे ना ती ठेवली ती खजूर एवढी मोठी आहे ना, ती एकच खाल्ली की आपल्याला असं वाटतं खूप झाली ती. हे बघा किती मोठी आहे अशी, ती बी भारीतली असल्यामध्ये म्हणजे मोठी आहे आणि याच्यात बी पण खूप छोटं असतं. आणि मग आता बघा असं मी आता सगळं मिक्सरमधून काढणार आहे. तर काही साखर नाही किंवा गोड पण लागत नाही, फक्त असं ड्रायफ्रूट आपण मिक्स करून घ्यायचं. मिक्सरला छानपैकी काढते मी आता आणि झाल्यावर तुम्हाला दाखवते. बघा मी बदाम आणि काजू टाकले, ते करून घेते, नंतर मी हे टाकते, सगळं मिक्स करून घेते मी. मी काही भाजत वगैरे बसत नाही, कारण भाजायचं काही नसतं त्याच्यामध्ये, आपल्याला फक्त असं साधंच करायचं आहे, खूप सोप्या पद्धतीने करायचं आहे. काय करते म्हणजे डायरेक्ट करते, मला एडिटिंग वगैरे करता येत नाही, म्हणजे माझं जसं होईल तसंच मी व्हिडिओ टाकत असते. हे बघा आता हे करून घ्यायचं आहे, आता मी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. बघा म्हणजे ड्रायफ्रूट लाडू एकदम तयार झाले, ना साखर ना तूप, याच्यात आपलं जे खजूरचा जो ओला असतो ना त्याच्यामध्ये छानपैकी बनले आहे. हे बघा कसं पटकन आपण एखादा नाश्ता तर खाऊ शकतो, असं ड्रायफ्रूट आपल्याला चावत नसलं तरी अशी करून ठेवलं चालेल, जास्त गोड पण होत नाही आहे, कारण खजूरच तशी गोड आहे ती. खूप छान झालेले आहे. बघा माझ्या पद्धतीने आवडल्यास करून बघा. माझा व्हिडिओ नवीन आ नवीन असाल तर माझा व्हिडिओ सबस्क्राईब लाईक जरूर करा. मी एडिटिंग वगैरे करत नाही, कारण मग एडिटिंग मला येत नाही, जसं बनवलं तसं टाकून देते मी. जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब. पुन्हा एकदा सर्वांना पाचव्या माळीच्या खूप खूप शुभेच्छा. असे छान लाडू बनवून तयार झालेले आहे, पटकन आपल्याला खाऊन घेता येतं. एखादा एक उशीर झाला आपल्या फराळाला तर आपल्याबरोबर सगळ्यांना पण खाता येतं. जास्त नाही, मी पुन्हा थोडे करेल नंतर, आता जेवढे केले एवढे बस झाले आज. जय जगदंब, जय जगदंब.